नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी शताक्षीनं नवीन टॉप घातलेला आहे, जो की आम्ही खरेदी केलेला आहे. काय झालं होतं ना की मी बाहेर गेलेले असताना सहज एका दुकानात गेले आणि सहज टॉप बघितले, तेव्हा मला शताक्षीला टॉप घ्यावेसे वाटले म्हणून मी हा एक टॉप घेतलेला आहे. ह्याचा मेहंदी कलर आहे, खूप छान वाटतोय. आणि हा दुसरा आहे, ह्याचा पण म्हणजे वेगळाच इंग्लिश कलरमध्ये कलर मोडतोय, हा पण खूप छान वाटतोय. पण सगळ्यात जास्त हा मला टॉप आवडलेला आहे. तर तुम्हाला दोन्हीपैकी कोणता टॉप आवडला ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि हिला हा ड्रेस पण खूप छान वाटते आणि सहज आपले घेतलेले आहेत आणि ह्याची प्राईस पण खूप खूप कमी आहे. अगदी 200ला मी एक टॉप याप्रमाणे हे टॉप घेतलेले आहेत. आणि बघा ना तुम्ही, भाईला पण अशी युनिक अशी डिझाईन आलेली आहे, नेट आलेला आहे. पाहूयात आता हा वॉशेबल आहे की नाही, पण कपडा तर छान वाटते वॉशेबलच, पण पाहूयात किती दिवस टिकतोय ते. आणि शताक्षी पण खुशमध्ये आहे, तिला घेतलेत म्हणून. आणि त्यानंतर हिला 2 टॉप घेतल्यामुळे मला रियाला पण टॉप घ्यावाच लागणार होता, पण त्या ठिकाणी रियासाठी चांगले असे टॉप नव्हते. त्यानंतर बरेच टॉप पाहून नंतर हा टॉप आणलेला आहे. तर तिनं पण ह्या टॉपमध्ये एकदम खुश आहे, असू द्यात जे असेल ते. आणि त्यानंतर स्लॅक्स एक आणलेले आहेत शताक्षीसाठी. आणि त्यानंतर आता सगळ्या दोघींना घेतलं म्हणल्यास मला पण राहवत नव्हतं, मग मी पण सहज ड्रेस बघितला तेव्हा मला हा योग्य वाटला. आणि ह्याचा पण मेहंदी कलर आहे. आजकाल मला मेहंदी कलर खूपच आवडायलेला आहे, काय माहीत काय ते, पण ठीक आहे, असू द्यात आता. तर तुम्हाला हा टॉप कसा वाटलेला आहे मी घेतलेला माझ्यासाठीचा, तो पण नक्की सांगा. आणि मी 2 मिनिट घालून बघितलेला आहे. आणि या ठिकाणी मी शताक्षीला काय केलेलं होतं की शताक्षीला उभा राहा म्हणलं होतं, तर तिला वाटत होतं की हा पण ड्रेस मलाच द्यावा मम्मीने, है ना. तिने एवढी खुश होती ना की पाहत होती की किती लॉंग आहे, किती छान आहे. पण असे कपडे बऱ्याचदा आपण वन पीस घेतलेले आहेत लेकरांना, पण काय होतात की मुले परत नंतर ह्यासाठी वन पीसला नको नकोसे वाटतात त्यांना ते ड्रेस, आणि साधे टॉप आणि पॅन्टच घालायला त्यांना कम्फर्टेबल वाटतं. पण पहा ना, तिनं किती खुश होत आहे की तिला आवडतं की खाली पायापर्यंत म्हणजे लोळणारा ड्रेस वगैरे, त्यात इंटरेस्ट असतो मुलांना. आणि परत तिनं खाली घेतलेला आहे ड्रेस, आणि तो पण सांगा कसा वाटतंय हा टॉप. बघूयात, माझं चाललेलं आहे रिटर्न करायचा, पण पाहूयात काय होतंय ते, ठेवून घेते की वापस करते काहीच कल्पना नाही. आणि या ठिकाणी मी ड्रेस घालून बघितलेला आहे, नक्कीच म्हणजे <laughs> कमेंट करा की कसा वाटतोय तो. आणि तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.